अहमदनगर जिल्ह्यातला हाय व्होल्टेज प्रचार काल संपला आणि मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या कामाचा वेग दुप्पट झाला. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, बाळासाहेब कोळेकर, माणिक आहेर यांनी मतदान वाढीबरोबरच अभिनव उपक्रम हाती घेत मतदान केंद्रावर उत्कृष्ट सुविधांचे नियोजन केले. परंतु आज शिर्डी लोकसभा मतदारसंघातील राहाता येथील मतदान केंद्रावरील केंद्राध्यक्ष ढोकणे यांना अचानक छातीत दम लागला, चक्कर आली. त्याचे कारण काय आणि सध्या काय परिस्थिती आहे, पहा सविस्तर.
मला सर छातीमध्ये दुखायला लागले, चक्कर यायला लागली आणि अशक्तपणा जाणवायला लागला.
किती वाजता त्रास जाणवला?
एक वाजता सर, 12:30 ते 1च्या दरम्यान.
अच्छा, काय नाव आपलं?
ढोकणे.
आणि ड्युटी राहते?
हो. मग ताबडतोब सेक्टर ऑफिसरनी ताबडतोब PSCला मला ॲडमिट केलं आणि सुविधा चांगल्या मिळाल्या. मॅडमनी ताबडतोब चेक करून उपचार सुरू केले.
नेमकं काय प्रकारचा त्रास होतो तसं?
त्रास म्हणजे असं छातीत आहे ना, असं दम लागल्यासारखं व्हायचं आणि मग चक्कर यायची, असं अशक्तपणा, असं फिरल्यासारखं व्हायचं. तर क्लिअर झाले तर कधी सुटलं. हो.
काही किती सलाईन आहे?
पहिलंच आहे.
अजूनच लावणं.
मग मॅडम काय परिस्थिती त्याच्यावर ठरवून. काळजी काय आता कसं काळजी काय आता सगळं व्यवस्थित बरोबर आहे. आता पाहू, डॉक्टरने जरा आराम करण्याचा सल्ला दिला तर आराम करू.
वय किती आहे सर?
54.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी एक घटना घडली. मॅडम, नेमकी काय घटना घडली?
काय नाही, सर होते तिथे कामावर आणि त्यांना चक्कर आली थोडीशी, छातीत दुखायला लागलं आणि मग ते आपण इमर्जन्सी इकडे घेऊन आलो. त्यांचं पल्स, BP वगैरे सगळं नॉर्मल आहे. त्यांना आपण सलाईन वगैरे दिलेलं आहे आणि तसे काही धोक्याच्या सूचना नाही आहेत किंवा काही तसे काही सिमटम्स नाही आहेत, सगळं व्यवस्थित आहे. एक थकवा किंवा त्यांना 4-5 दिवसापूर्वी टायफॉईडचं ट्रीटमेंट त्यांनी घेतलेली आहे, मग त्यांना थोडे आरामाची गरज आहे.
अच्छा, नेमका हे प्रकार कशाने होऊ शकतो किंवा काय असू शकतं? 54 वय आहे त्यांचं.
कामाचा ताणतणाव असल्यामुळे किंवा आराम झाला नसेल आणि आधीची त्यांना ताप आलेला आहे. 5-6 दिवसापूर्वी त्यांनी ट्रीटमेंट पण घेतलेली आहे, त्यामुळं त्यांना आरामाची गरज आहे, बाकी काही फार नाही आहे.
अच्छा, म्हणजे आज सुट्टी असतानाही तुम्ही रुग्णसेवेमध्ये आहात सकाळपासून?
हो, मी आता आज ऑन ड्युटी आहे. मग मी कॉल आला की इमर्जन्सी आली की तशीच पळत आले आणि पेशंट बघत होते. त्यात एक इमर्जन्सी दुसरी आली, ते पण बघत होते आणि राऊंड घेत होते. म्हणजे रुटीन माझं काम चालूच होतं.
हां हां
हां, सिझरच्या पेशंटचा राऊंड घ्यायला गेले होते आत्ता.
हां हां.
हां.
निवडणूक काळामध्ये अनेक शिक्षक BP किंवा थायरॉइड्स अशा वेगवेगळ्या आजारांनी त्रस्त असतात. म्हणजे या लोकांनी स्ट्रेस कमी करण्यासाठी नेमकं काय दक्षता घेतली पाहिजे, काय सांगा?
त्यांनी रिलॅक्स राहून काम करणे, त्यांनी ताणतणाव न घेणे. आता हे प्रवास करून दुसरीकडून येतात ना, मग त्यांना थोडंसं ताण होतो, बाकी काही नाही. बाकी कामासारखं काम आहे. इथं काही फार हेवी वर्क आहे असं पण नाही, रुटीन कामच आहे, फार काही स्ट्रेसचं काम नाही. पण ते त्या प्रत्येकाच्या आपल्या फिजिक्सवर आहे की त्यांनी ते कसं घ्यायचं आहे. बाकी काही प्रॉब्लेम नाही, कामाला काही प्रॉब्लेम येत नाही.
वरवर सोपं वाटणारं कामकाज हे ताणतणावाने भरलेलं आहे, परंतु निवडणूक अधिकारी यांनी दाखवलेली दक्षता कौतुकास्पद आहे. उद्या सर्वांनी मतदान करूया आणि स्वतःची काळजीही घेऊया. धन्यवाद. GodfatherMedia, Shirdi राहता.